स्वागत आहे मित्रांनो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल kharhaybhawaमध्ये. भाऊ, आपल्या लहानपणापासून सांगितलं गेलं, शिक, मोठा हो, IAS होय, डॉक्टर होय, इंजिनियर होय. पण आजच्या काळात प्रश्न पडतो, खरंच शिक्षण आपलं भविष्य घडवते की फक्त डिग्री घडवते? आज लाखो विद्यार्थी शिकतात, पण त्यांचं फ्युचर सिक्युअर झालंय का? हा प्रश्न आता आपल्याला भिडलाच पाहिजे. एकेकाळी गुरुकुलात शिक्षणशैली शिकवली जायची, आज कोचिंग क्लासेसमध्ये रट्टा मारायला शिकवलं जातं. प्रॅक्टिकल नॉलेज कुठे हरवलं आहे भाऊ? इतिहास आणि भूगोलचा आपण पूर्ण रट्टा मारला, पण इन्कम टॅक्स कसा भरायचा, लोन कसं घ्यायचं, बिझनेस कसा सुरू करायचा व कुणी शिकवलं का आत्तापर्यंत आपल्याला? याचं उत्तर आहे नाही. अभ्यासात जरी 90% असतील, पण खऱ्या आयुष्यात 0% नॉलेज असं का होत आहे? आज लाखो रुपये भरून इंजिनिअरिंग, MBA मुलं होत आहेत, पण त्यांना नोकरी नाही. भाऊ, इंजिनिअरिंग झालेली पोरं झोमॅटो, स्विगीमध्ये डिलिव्हरी करत आहेत. आज 5-6 वर्ष डिग्रीसाठी घालवली, पण करिअर सिक्युअर नाही. याला म्हणतात एज्युकेटेड बेरोजगारी आणि यातूनच फ्रस्ट्रेशन वाढते आणि डिप्रेशन वाढते. आजच्या जगात डिग्रीपेक्षा स्किल महत्त्वाचं झाले. YouTubers, freelancer, startup founders degree नसतानाही यशस्वी झाले. AI, ChatGPT, ऑटोमेशनमुळे नोकऱ्या बदलत आहेत. उद्या कोडिंग शिकणाऱ्याला जॉब नसेल, पण क्रिएटिव्हिटी करणाऱ्याला जॉब असेल. भाऊ, स्किल म्हणजे तुझं खरे शस्त्र आहे. तरी पण भरपूर मुलांवर त्यांच्या पालकांचा दबाव असतो. घरात अजूनही एकच गाणं वाजतं, डॉक्टर होय, इंजिनियर होय. भाऊ, सगळे डॉक्टर इंजिनियर झाले तर शेतात काम कोण करणार? व्यापारी कोण होणार? कलाकार कुठून येणार? मुलांचं फ्युचर ठरवताना त्यांची आवड कुठे आहे हे बघायलाच हवं आपल्याला. विद्यार्थ्याचं जीवन हे साधं सोपं नाही. त्याच्यामध्ये येते स्पर्धा परीक्षा. स्पर्धा परीक्षा म्हणजे जणू जुगार. लाखो विद्यार्थी वर्षानुवर्ष अभ्यास करतात, पण जागा काही काही हजारातच असतात. फॉर्म भरणारे लाखो असतात, पण जागा एकदम मोजक्या इतक्या हातावर मोजणाऱ्या इतक्या हजारो असतात. फेल्युअर आले की डिप्रेशन येते आणि भरपूर जागी आपण ऐकलं असेल आत्महत्या पण होते. हे दृश्य आपल्याला रोज दिसत आहेत. शिक्षणाचं ओझं इतकं वाढले की मुलांनी हसणं विसरले. तर याच्यावर Solution एकच आहे भाऊ, डिग्री हवीच, पण सोबत स्किल पण हवाच. कॉलेजसोबत इंटर्नशिप करा, फ्रीलान्सिंग करा, डिजिटल स्किल शिका, कंटेंट क्रिएशन शिका, मार्केटिंग शिका, AI टूल्सचा वापर करा आणि स्वतःला स्किल सोबत मैत्री करून घ्या. फेल झालात तरी थांबू नका, कारण प्रत्येक फेल्युअर म्हणजे पुढच्या यशाची पायरी असते. हे खूप मोठे हे होऊन गेले. त्याने म्हणले, failure is the first step of success.
भाऊ, degree म्हणजे फक्त एक कागद, पण ज्ञान म्हणजे आयुष्यभराची ताकद. काळ बदललाय, आता फक्त शिकायचं नाही तर शिकून दाखवायचं आहे. आजचं शिक्षण फ्युचर सेक्युअर करत नाही, पण स्किल अधिक स्मार्ट वर्क नक्की करतं. लक्षात ठेवा, यशस्वी तोच जो शिकतो, बदलतो आणि पुढे जातो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.